नांदेडच्या पिंपळगाव येथे शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने चक्काजाम आंदोलन संपन्न. सविस्तर बातमी अशी की, राज्य सरकारने शेतकऱ्याला दिलेल्या आश्वासनाची पूर्तता होत नसल्यामुळे क्या हुआ तेरा वादा या जयघोषात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने पिंपळगाव येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सरकारने आमच्या आंदोलनाची दखल घेऊन शेतकऱ्यांना तसेच लाडक्या बहिणीला दिलेले आश्वासन पूर्ण करावे, अन्यथा यापुढे तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा आंदोलकांनी दिला आहे.
आंदोलन केलं, काय सांगा?
पूर्ण मराठवाड्याप्रमाणे जे आमचं चक्काजाम आंदोलन चालू आहे, त्याचप्रमाणे आज नांदेड जिल्ह्याच्या वतीने आम्ही या ठिकाणी चक्काजाम केलेला आहे. हा चक्काजाम जो आहे, या सत्ताधाऱ्यांनी निवडणुकीच्या अगोदर जे शेतकऱ्यांना आश्वासन दिले होते, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू, 45,000 गावांमधील पांदन रस्ते मुक्त करू, लाडक्या बहिणीला 2100 रुपये देऊ, या जे मागण्या आहेत ते फक्त त्यांनी वादा केलेला आहे. हे वादे त्यांनी पूर्ण करावे यासाठी आमच्या आंदोलनाचं नाव आहे क्या हुआ तेरा वादा. त्या धर्तीवर आम्ही आज नांदेड जिल्ह्याच्या वतीने आंदोलन केलेलं आहे. त्याचप्रमाणे काल अर्धापूर, मुदखेड, भोकर या ठिकाणी हे भाग जो आहे केळीचा भाग आहे, हातातोंडाशी आलेला घास त्या शेतकऱ्याच्या या पावसामुळं आणि वादळी वाऱ्यामुळं पूर्ण केळी नाही सुपडा साफ झालेली आहे. त्यामुळं या शेतकऱ्यांचे सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना 3 लाख रुपये हेक्टरी देण्यात यावे, अन्यथा हे जे आंदोलन आम्ही केलेलं आहे हे लोकशाही पद्धतीने केलेलं आहे. यापुढे जर आमच्या मागण्या त्वरित पूर्ण नाही केल्या तर शिवसेना स्टाईलने आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.